मेत्ता भावना यालाच आपण मैत्रीय भावना देखील असं म्हणत असतो. ह्याच मैत्रीय भावनेच्या साधनेतून आपल्याला अनेक प्रकारचे लाभ होऊ शकतात. मग लाभाकरता ही मैत्री भावना करायची का? तर धम्माचा असा मुळीच उद्देश नाही आहे. आपण जी प्रज्ञा, शील आणि त्यानंतर जी करुणा म्हणतो त्या करुणेचं बीज या मैत्रीय भावनेमध्ये आहे आणि हीच करुणा आपल्यामध्ये खऱ्या अर्थानं वृद्धिंगत व्हावी म्हणून तथागतांनी हा मैत्रीय भाव आपल्याला सांगितलेला आहे. भगवान बुद्ध म्हणतात, भिक्खूंनो, सर्वांप्रती असीम मैत्री भावना नीट विकसित केली, त्याला यान बनवले, अधिष्ठान केले, दृढ केले तर साधकाला अकरा प्रकारचे लाभ होतात. शांततेने झोप लागते, शांततेने जाग येते, वाईट स्वप्ने येत नाहीत, मनुष्यांना प्रिय होतो, अमनुष्यांनाही प्रिय होतो. परमानसिक शक्ती, चित्ताचे सूक्ष्म तरंग त्याचे रक्षण करतात. अग्नीपासून बचाव होतो, विषबाधेपासून बचाव होतो, शस्त्रापासून बचाव होतो, विखुरलेले मन एकाग्र होते, अंगकांती तेजस्वी होते. साधक खूप प्रगती करू शकला नाही तरी ब्रह्मलोकात जन्म होतो, असा अंगुत्तर निकाय या ठिकाणी म्हटलेला आहे. बौद्ध धम्माच्या आदर्श उपदेशातून प्रेरणा घेऊन सम्राट अशोकाने मानवतेच्या हितासुखाचा संदेश देऊन धम्मदूत विदेशात पाठवले. द बुद्धाच्या धम्मघोषाचा स्वीकार करून अशोकाने युद्धघोष त्यागला. बुद्धांच्या उपदेशाची अमीट आणि सर्वकक्ष छाप सम्राटावर किती पडली होती हे त्याच्या शिलालेखावरून समजतेच. सर्व प्रजा मला पुत्रा समान आहे. माझ्या स्वतःच्या पुत्राकरता जशी मी सुख समाधानाची अभिलाषा बाळगतो त्याचप्रमाणे मी सर्व प्रजेकरता बाळगतो, असे म्हणणारे सम्राट अशोक हे महान मैत्री भावना व्यक्त करणारे महान असे राजे होते. निश्चितच आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनात ज्या वेळेला आपण शांत पहोडलेले असाल अथवा बसलेले असाल त्या ठिकाणी ही मैत्रीय भावना आपल्या हृदयामध्ये आपण विकसित केली पाहिजे. आणि मैत्री भावना केल्यामुळे निसर्गाच्या माध्यमातून आपल्याला हे असे अकरा प्रकारचे लाभ देखील होतात. ते लाभ आपण या धम्म अनुभवाने अनुभवले पाहिजे.